नमस्कार मंडळी, मी तृप्ती, शुभम रोटीयावर आपले खूप खूप स्वागत आहे. उठण्याचा सुगंध, रांगोळीचा थाट, दिव्यांची आरास, फराळाचे ताट, फटाक्यांची आतिषबाजी, आनंदाची लाट, नूतन वर्षाची चाहूल, दिवाळी पहाट. तुम्हा सर्वांना शुभ दीपावली. आपला आजचा टॉपिक आहे, ह्या योग्य वेळेतच करा लक्ष्मीपूजन, तरच योग्य फळ मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळी लक्ष्मीपूजन हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे आणि शुभ कार्य आहे. हे धन आणि समृद्धीची देवी लक्ष्मीला समर्पित आहे. लक्ष्मीपूजन हे 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारी आहे. दिवाळी हा एक प्रमुख आणि लोकप्रिय सण आहे. या सणाला प्रकाशाचा सण असेही म्हणतात. दिवाळीचा सण साधारणपणे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात येतो. हा सण 5 दिवसांचा असतो, ज्यात धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज यांचा समावेश आहे. सर्वजण सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करतात. दिवाळीला संध्याकाळी दिवे, पणत्या, मेणबत्त्यांनी घर उजळवले जातात. या दिवशी प्रभू श्रीराम 14 वर्षांचा वनवास संपून अयोध्या नगरीत परत आले होते, म्हणून हा सण साजरा केला जातो. लोक एकमेकांना मिठाई देतात आणि नवीन कपडे घालतात. दिवाळीच्या दिवशी lakshmi देवीची पूजा करून सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. दिवाळी सण आनंद, प्रेम आणि एकजुटीचा संदेश देतो. लक्ष्मीपूजनाची सोपी पद्धत, पूजा मांडणी, साहित्य आणि मंत्र खालीलप्रमाणे. चला तर मग पाहूया पूजेसाठी लागणारे साहित्य. lakshmi, गणपती, सरस्वती, कुबेर या देवी देवतांची मूर्ती किंवा फोटो. लक्ष्मीला नेसवण्यासाठी लाल किंवा गुलाबी रंगाचे वस्त्र किंवा साडी, चौरंग किंवा लाकडी पाट, पाटावर अंथरण्यासाठी लाल पिवळे वस्त्र, तांब्याच्या किंवा पितळेचा कलश, एक नारळ, 5 किंवा 7 आंब्याची पाने, अक्षता, हळद, कुंकू, चंदन, गुलाल, अबीर पूजेसाठी, सुगंधित फुले किंवा फुलांचा हार, दुर्वा व तुळशीपत्र गणपतीसाठी, बेलपत्र शंकर देवाचे प्रतीक म्हणून, केळी, सफरचंद, सीताफळ इत्यादी फळे, नैवेद्यामध्ये लाडू, पेढे, बर्फी, पुरणपोळी. दिवाळीच्या दिवशी गोड पदार्थ विशेषतः खीर किंवा शिरा बनवतात. पंचामृत, दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचे मिश्रण, गंगाजल शुद्धीकरणासाठी, तुपाचे दिवा किंवा निरंजन, कापसाच्या वाती, कापूर आरतीसाठी, धूप, उदबत्ती, तांबूलमध्ये विड्याची पाने, सुपारी, लवंग, वेलची, पैसा किंवा नाणी लक्ष्मीचरणी अर्पण करण्यासाठी, कापूस दिव्याच्या वातीसाठी, नवीन झाडू. चला तर मग जाणून घेऊया लक्ष्मीपूजनाचे शुभ मुहूर्त. लक्ष्मीपूजन हे 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारी आहे. शुभ मुहूर्त सायंकाळी 6:48 पासून ते 8:20 पर्यंत आहे. कारण प्रदोष काळात अमावस्या तिथी असल्याने लक्ष्मीपूजनासाठी हा काळ सर्वोत्तम मानला जातो. लक्ष्मीपूजन मंगळवार 21 ऑक्टोबर 2025 प्रदोष काळात सायंकाळी 6:48 पासून ते 8:20 पर्यंत आहे. अभिजित मुहूर्त प्रदोष काळात अमावस्या तिथीचा काळ, त्यामुळे लक्ष्मीपूजनासाठी हा काळ सर्वोत्तम मानला जातो. राहू काळ प्रदोष काळात अमावस्या तिथीचा योगावर सायंकाळी प्रदोष काळात लक्ष्मीपूजन करणे शास्त्रसंमत मानले जाते.
चला तर मग पाहूया पूजा कशी मांडावी. नंबर 1, पूजा मांडणी. पूजा करण्यासाठी एक स्वच्छ आणि शांत जागा निवडा. शक्य असल्यास घराची उत्तर पूर्व ईशान्य दिशा उत्तम मानली जाते. जमिनीवर एक स्वच्छ आसन किंवा कपडा अंथरा. आसनावर एक चौरंग किंवा लाकडी पाट ठेवा. त्यावर लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरा. पाटाच्या मध्यभागी lakshmi देवीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. लक्ष्मीच्या उजव्या बाजूला गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवा, कारण कोणतेही शुभ कार्य गणपती पूजनाशिवाय सुरू होत नाही. काही जण लक्ष्मीच्या डाव्या बाजूला सरस्वती देवीचा फोटो किंवा मूर्ती ठेवतात. कुबेराची मूर्ती किंवा फोटो देखील ठेवला जातो. नंबर 2, कलश स्थापना. गणपतीच्या समोर किंवा थोड्या बाजूला एका तांब्याचा किंवा पितळेचा कलश ठेवा. कलशात पाणी भरा. त्यात गंगाजल असल्यास थोडेसे घाला. कलशात एक सुपारी, एक नाणे, अक्षता आणि थोडेसे दुर्वा घाला. कलशाच्या तोंडावर आंब्याची 5 पाने ठेवा आणि त्यावर नारळ ठेवा. शिरा वरच्या दिशेने असावे. नारळाला कुंकू लावून लाल वस्त्र गुंडाळावे. नंबर 3, दिवा आणि धूप. पाटाच्या दोन्ही बाजूला तुपाचे दिवे लावा. एक दिवा सतत जळत राहील याची खात्री करा. धूप आणि उदबत्त्या लावा. पूजा विधी अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग पाहूया. नंबर 1, शुद्धीकरण. पूजेला बसण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. पूजेच्या जागेचे आणि साहित्याचे गंगाजल किंवा साध्या पाण्याने शुद्धीकरण करा. स्वतःवरही पाणी शिंपडा. नंबर 2, संकल्प. उजव्या हातात थोडे पाणी, अक्षता आणि फूल घेऊन आपला संकल्प बोला. मी आपले नाव, गोत्र आज दिवाळीचा शुभ मुहूर्तावर lakshmi देवीचे पूजन करत आहे, जेणेकरून माझ्या कुटुंबात सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होईल, असे बोलून पाणी तामणात सोडा. नंबर 3, गणपती आव्हान आणि पूजन. प्रथम गणपतीला नमस्कार करा. मंत्र ओम गणगणपतये नमः या मंत्राचा उच्चार करत गणपतीला पाणी, अक्षता, दुर्वा, फुले, हळद कुंकू अर्पण करा. मोदक किंवा लाडूचा नैवेद्य दाखवा. नंबर 4, lakshmi आव्हान आणि पूजन. आता lakshmi देवीला आव्हान करा. मंत्र ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम श्रीम ह्रीं क्लीं श्रीम सिद्धे lakshmi नमः या मंत्राचा जप करा. lakshmi देवीला हळद कुंकू, अक्षता, फुले, विशेषतः कमळ, हार अर्पण करा. वस्त्र असल्यास ते नेसवा. पंचामृत अर्पण करा. नंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करा. नंतर फळे, नैवेद्य अर्पण करा. तांबूल, विडा अर्पण करा. पैसा आणि नाणी lakshmi चरणी ठेवा. नंबर 5, कुबेर पूजन. कुबेराची मूर्ती किंवा फोटो असल्यास त्यांना हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करा आणि ओम वैश्रवणाय नमः या मंत्राचा जप करा. नंबर 6, lakshmi स्तोत्र, कवच, आरती. पूजेनंतर lakshmi स्तोत्र, lakshmi कवच किंवा lakshmi चालिसा वाचा. त्यानंतर lakshmi देवीची आरती करा. नंबर 7, प्रदक्षिणा आणि प्रार्थना. आरतीनंतर देवाला प्रदक्षिणा घाला आणि हात जोडून सुख, समृद्धी आणि शांतीसाठी प्रार्थना करा. नंबर 8, प्रसाद वाटप. पूजेनंतर उपस्थित लोकांना प्रसाद वाटप करा. चला तर मग मी तुम्हाला आता लक्ष्मीपूजन करताना एक अशी वस्तू सांगणार आहे जी तुम्ही पूजेत ठेवल्याने तुम्हाला त्याचे योग्य फळ नक्कीच मिळेल. lakshmi देवी प्रसन्न होईल आणि पैशांचा धनवर्षाव होईल.
लक्ष्मीपूजन करताना अनेक वस्तू वापरल्या जातात, ज्यापैकी काही अत्यंत शुभ मानल्या जातात आणि योग्य फळ देतात असे म्हटले जाते. त्यापैकी महत्त्वाची वस्तू म्हणजे कमळाचे फूल. कमळ हे देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. lakshmi नेहमी कमळावर विराजमान असते आणि तिच्या हातातही कमळ असते. कमळाचे फूल हे शुद्धता, समृद्धी आणि आध्यात्मिक वाढीचे प्रतीक मानले जाते. लक्ष्मीपूजनामध्ये कमळाचे फूल अर्पण केल्याने देवी lakshmi प्रसन्न होते आणि घरात धन, ऐश्वर, सुख, समृद्धी नांदते अशी श्रद्धा आहे. तर तुम्ही लक्ष्मीपूजन करताना कमळाचे फूल नक्कीच पूजेत ठेवा. चला तर मग मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.